सय्यद सलमान सरांना संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2024 ने गौरवण्यात आले. नागपूरच्या अखिल भारतीय संत गाडगेबाबा साहित्य मंचातर्फे पुसद, रविवार 28 जानेवारी रोजी पुसद येथील गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूलचे शिक्षक तसेच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात नेहमी आपले योगदान देणारे सय्यद सलमान शेरू यांना नागपूरच्या अखिल भारतीय संत गाडगेबाबा साहित्य व कला मंचातर्फे या वर्षीचा संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून मोजक्याच लोकांची निवड करण्यात आली. त्यामध्ये सय्यद सलमान सर हे एकमेव मुस्लिम तसेच सर्वात कमी वयाचे पुरस्कार मानकरी होते. ही बाब सुद्धा विशेष आहे. सरांचं कार्य हे सामाजिक प्रबोधनाचे तसेच जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता, सद्भावना निर्माण करण्याचं आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर अब्दुल कलाम यासारख्या सर्वच महापुरुषांचे विचार आपल्या व्याख्यानातून मांडतात. तसेच सरांचं संत साहित्यावर सुद्धा अभ्यास असल्यामुळे धार्मिक सलोखा निर्माण करण्याचे कार्य त्यावर लेख सुद्धा लिहितात. सोबतच सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, UPSC व MPSC तसेच पोलीस भरती अशा प्रकारच्या सर्व स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन अवघ्या महाराष्ट्रात मोफत करतात. विशेष म्हणजे सरांनी आपले शिक्षण अत्यंत बिकट परिस्थितीत पूर्ण केले आणि आपली जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या बळावर जीवनात यश मिळवले. म्हणून आज गरीब आणि होतकरू मुलांनी सुद्धा सय्यद सलमान सरांचा आदर्श घेतला पाहिजे आणि आपले शिक्षण हे कोणत्याही परिस्थितीत पूर्ण केले पाहिजे. सरांच्या या सर्वच सामाजिक आणि शैक्षणिक कार्याला पाहून त्यांना यंदाचा पुरस्कार देण्यात आला आहे. सरांच्या या गौरवामुळे पुसदमध्ये आनंद व्यक्त होत आहे.
सरांचं मराठी साहित्यात PhD सुरू आहे. सर्व जाती धर्माच्या नवयुवकांना सामाजिकरित्याच्या अनुवंशिक विविध कार्यक्रम घेत असतात. सोबत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, MPSC, UPSC तसेच पोलीस भरतीसाठी सेमिनार, कार्यशाळा आयोजित करून सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी हा कार्यक्रम सर राबवत असतात. सोबतच मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी भाषेबद्दल जनजागृती कार्यक्रम आयोजन करून भाषेबद्दल समाजात आवड निर्माण करतायत. त्याबद्दल त्यांची यूट्यूब चॅनल सुद्धा या माध्यमातून मार्गदर्शन ते करतायत. तरी आजच्या या प्रसंगी सरांना त्यांच्या या सामाजिक कार्य आणि शैक्षणिक कार्यासाठी कर्मयोगी संत गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सरांनी तो पुरस्कार आज या मंचावर उपस्थित संजीवजी भांबोरे कार्यक्रमाला, त्यानंतर फुलझेलेजी कुंभारेजी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाला अतिथी मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी सय्यद सलमान सर यांना हा पुरस्कार प्रदान करून, आमच्याकडे जगामध्ये कुठेतरी सलमानला पुरस्कार मिळत असतो, पण या ठिकाणी या मंचावरून या ठिकाणी खरे सलमान सामाजिक कार्यामध्ये कार्य करणारे आदरणीय सय्यद सलमान सय्यद शेरू सर यांना हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला जात आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करावं.
Audio Jungle.